नमस्कार, माझे नाव आरुषी संतोष झावरे. मी इयत्ता पाचवी शिकते. मी सांगणाऱ्या कथेचे नाव आहे अशिक्षित पण जिद्दी महिलेची आश्चर्यजनक कथा. बुलढाणा जिल्ह्यात मेहकर नावाचा एक तालुका आहे. त्या तालुक्यात लता भागवानकरी नावाची एक माऊली आहे. साधारण पासष्ट वर्ष वय आहे तिचं. तीन मुली होत्या. सत्तर वर्षाचा नवरा गरिबीशी संसार करत सगळं अगदी व्यवस्थित चालवत होता. तिन्ही मुलींची लग्न करून दिली. आयुष्यभर जेवढं काही कमावलेलं साठवलेलं होतं ते तिन्ही मुलींच्या लग्नात घातलं. आता दोघं नवरा बायको दुसऱ्याच्या शेतात रोजाने जायचे. जो काही रोजगार हातात पडायचा त्यातून आपली सुखाची मीठ भाकरी खायची. आनंदात चाललं होतं अगदी सगळं. पण अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली. बायकोला काय करावं कळेना. ती तिथल्या सरकारी दवाखान्यात नवऱ्याला घेऊन गेली. तिथल्या डॉक्टरनी सांगितले मोठ्या डॉक्टरांकडे न्यावं लागेल. काय करावं कळेना. तिने चार जणांकडून, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून पैसे गोळा केले आणि बुलढाण्याला गेली. तिथल्या डॉक्टरनी सांगितले आणखी काही तपासण्या कराव्या लागतील, पण त्याची सोय आपल्याकडे नाही, तुम्ही तुमच्या नवऱ्याला घेऊन बारामतीला जा. आता मात्र त्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली. आता इथपर्यंत यायला चार जणांकडून पैसे आणावे लागले आणि आता बारामतीला जायचं, तिथं अनेक पैसे लागतील, ते आणावे कुठून, करावं तरी काय? त्या माऊलीच्या डोळ्यातून गळगळ अश्रू निघू लागले. ज्या माणसाने आयुष्यभर खास्ता खाल्ला, आयुष्यभर सुखाची सावली दिली, आयुष्यभर स्वतःच्या खांद्यावर सारा संसार पेलून धरला, आयुष्यभर सुखाची सावली दिली, त्याच्याही वेळ आली आणि आपण काहीच करू शकलो नाही. ती माऊली आतल्या आत गलबलत राहिली. काय करावं? शेवटी परत आली. चार जणांपुढे शब्द टाकला, मिळतील जुळतील तेवढे पैसे गोळा केले आणि बारामतीला पोचली. तिथल्या डॉक्टरांनी सांगितले, तिथल्या डॉक्टरांनी तपासण्या केल्या. डॉक्टरांनी सांगितले एक महत्वाची तपासणी करावी लागेल. आता मात्र तिचा धीर खचला. तपासण्या तरी किती करायच्या, किती करायच्या तपासण्या, तपासण्या तरी किती करायच्या, किती करायच्या तपासण्या, तिने डॉक्टरांना विचारले. ठीक, पण खर्च किती? डॉक्टरांनी जो खर्चाचा आकडा सांगितला तो ऐकून तिच्या डोळ्यासमोर दिवसा अंधार आला. काय करावं, कसं करावं, कुठून आणावं पैसे, न्यावं सरळ माघारी मर म्हणून सांगावं का नवऱ्याला? तिच्या डोळ्यातून गळगळ अश्रू निघू लागले. बाहेर आली, एका बाकड्यावर बसली, पदराने डोळे टिपत राहिली. काय करावं, कसं कसं सांगावं नवऱ्याला, जावं माघारी सरळ परत मरू द्यावं असंच नवऱ्याला. थोडा वेळ झाला, डोळे पाणावलेले कोरडे झाले आणि त्याच वेळी त्या बाकड्यावर पडलेला पेपर तिला दिसला. तो पेपर तिने वाचला. मोठ्या ठळक अक्षरात छापलेली बातमी तिने नजरात धरली. ती चमकली. ती बातमी होती बारामती मॅरेथॉनची. मॅरेथॉनची म्हणजे जिंकण्याच्या स्पर्धकाच्या बक्षिसाची. त्या बक्षिसाच्या आकड्यावर तिची नजर गेली, ती थिरावली आणि तिच्या डोक्यात झणकल झणकन कल्पना आली. हे बक्षीस मी जर का जिंकले तर माझ्या नवऱ्याच्या तपासण्यावर उपचार देखील होईल. बस पासष्ट वर्षाच्या माऊलीने निर्णय घेतला की नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी बारामती मॅरेथॉनच्या स्पर्धेत भाग घ्यायचा. ती मॅरेथॉनच्या ठिकाणी पोहोचली. सगळे स्पोर्टचे शूज घालून आलेले, टी शर्ट घातलेले, नऊवारी टी शर्ट घातलेले, रोज धावण्याचा सराव करणारे आणि त्यातही पासष्ट वर्षाची लता भगवान करे, नऊवारी नेसलेली, कासोटा घातलेली, अनवाणी पायाची. संयोजकांना सांगते, मला या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, मला पळू द्या. संयोजकांनी तिला भाग घेऊन दिला. ती मॅरेथॉनच्या ठिकाणी पोहोचली. संयोजकांना सांगू लागली, माझा नवरा दवाखान्यात ऍडमिट आहे, त्याचा जीव वाचवण्यासाठी मला पळल्याशिवाय पर्याय नाही. ती मॅरेथॉनच्या ठिकाणी पोहोचली. सगळे स्पोर्टचे शूज घातलेले, टी शर्ट घातलेले, रोज धावण्याचा सराव करणारे आणि त्यात ही पासष्ट वर्षाची लता भगवान करे, नऊवारी नेसलेली, कासोटा घातलेली, अनवाणी पायाची. आजवर पळली होती रानातल्या जनावरांच्या मागे. आजवर पळली होती रानातल्या जनावरांच्या मागे, संध्याकाळचे दोन घास कमवताना, संसाराचे ठिगळे जोडताना. आजवर पळली होती रानातल्या जनावरांच्या मागे, संध्याकाळचे दोन घास कमवताना, संसाराचे ठिगळे लावताना. अशी कधी मैदानावर पळली नव्हती, पण आयुष्याने पळायला लावले होते. बेफान बेभान पळते, पळत होती, पळत होती. अखेर आवाज झाला, स्पर्धा संपली. त्या बारामती मॅरेथॉनची विजेता झाली ती लता भगवान करे. आपली जिंकण्याची तीव्रता आहे प्रचंड, आप तिची जिंकण्याची तीव्रता प्रचंड होती. ती तीव्रताच तिला यश देऊन गेली. तुमची जिंकण्याची तीव्रता, त्याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे. धन्यवाद.